दरवाजा लावून
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
दरवाजा लावून
तर आता फायनली आम्ही मुंबईला निघणार आहोत.
हा सरकवतो.
वेळ आहे दुपारची, वाजलेला आहे एक आणि आता जेवण वगैरे करायचं आहे, त्याच्यानंतर मुंबईचा प्रवास आहे. तर टायगरची उत्सुकता वाढतच चाललेली आहे. दरवाजा बंद केला,
हा ते जेवण इकडे घेतोय ना.
इथं जेवायचं आहे.
हा
अच्छा, ड्रेस घातलाय ना नवीन, त्याला वाटतं आता मम्मा निघाली. शिवाय बॅगासुद्धा आम्ही इथं भरलेल्या आहेत. हे बघा, हा बॅगा पण भरल्या तिथं. आणि तो वास घेतोय सगळ्या बॅगांचा, निघाले का नाही. हा सुमितला सांगायला गेला, चल चल सुमित सांग त्याला, तो गाडी चालवणार आहे, त्याला सांग, त्याला सांग, त्याला सांग, जा सुमितला सांग, जा जा सांग त्याला.
घे आता बाई तिकडे चल, तिकडे घे ना, बांधतो इथे, नाही तर आई घेऊ कुकर कुकर
हा चल बोलतोय, चल. आणि हा इकडे काय करतोय, कांदा लिंबू.
कांदा लिंबू काप.
आता जेवणाची मुंगा आमचा जेवण सर्व करतोय सगळा. आचारी हा जा जेवण घेऊन या.
एका साईडला
आणि हा पट्टा घेऊन हिंडतोय. ए ए ए ए इकडं हो, इकडं हो. याच्यासाठी दरवाजा लावून टाकलं, जेवून घ्यायचं आम्हाला. तर हे बघा, आज आमची फायनली पंगत एकत्रित अशी मस्तपैकी बसले.
चिकन वडे बनले आमच्या घरी.
काय काय बनलंय?
चिकन बनलंय, सुका चिकन, सोरवा त्याचा रस्सा, भात आणि बोकाचे वडे.
आ
हे कोकणातले खास वडे बोकाचे.
भोकाचे, भोकाचे वडे बोलतात त्याला, काही काही कोंबडी वडे पण बोलतात.
हा हा
आता खावा. बाबूला स्पेशल इकडे अंडा करी आहे,
त्याची तब्येत खराब आहे म्हणून त्याला फक्त अंड खायचंय.
त्याला अंडच खायचं, त्याला मच्छी आणि चिकन नाही खायचं. हा खावा, मला सगळ्यांनी टेस्ट कैसी है.
टेस्ट कशी आहे सांगा सगळ्यांनी.
तू पहिले खा,
अरे इकडे टेस्ट केली
तू इथलाच आहेस, तुझं काय नाही. हे मुंबईकर आहेत, हा मुंबईकर, तर हा इथला फर्स्ट आहे.
मुंबईकरांना विचारा टेस्ट कशी लागली.
चांगली आहे का सुकं चिकन? अजून
अजून रस्सा दाखव, रस्सा कुकर उघडून
हा या कुकरमध्ये रस्सा आहे इकडं बरं का.
तो फक्त भातावर खायसाठी आणि असा पाहिजे
हा पतला असतो बरं का, हा याचा ना याची थिकनेस कशी थोडी पातळ असते, त्यामुळे ना हे नंतर भातावर, हा ही पातळ असते है ना.
ही ग्रेव्ही आहे फक्त अशी तरी तरी
आणि इकडे माझा बाबल्या बसलाय, तर बाबल्याला काही जेवण आज नाही मिळणार, कारण की आम्ही मुंबईला निघणार आहोत. आणि मग तुम्हाला माहिती आहे की टायगर गाडीमध्ये उलटी करतो, म्हणून टायगरला तर जेवण नाही देणार, घरी गेल्यावर देणार.
नाही कांदा कापून घेऊ का? तो नको उचलायला नको.
टायगर काय रोजच चिकन खातोय, त्यामुळे टायगरला नवीन नाही काय असं. आणि आम्ही पण खातो, असं नाही की आम्ही कधी कधी खातो आणि तर म्हणाल नाही तुम्ही काय कधीतरीच खाताय का, आम्ही पण खातो. पण टायगरला कसं नको, उगाच गाडीमध्ये त्याचे हाल अपेष्टासुद्धा नको आणि आमचे पण हाल होतील त्याच्यामुळे, तो उलटी करणार असं. आणि तो काय एक दिवस दिवसभर उपाशी राहू शकतो, घरी गेल्यावर नंतर त्याला देऊ आम्ही खायला. चला आता जेवून घेतो, मी पण जेवते.
बाहेर लग्नाला गेलो होतो ना तिकडे मांडला, चाळीस माणसांचे जेवण एकट्याने बनवलेलं.
मस्त.
वाढायला नाही, जेवण बनवलेलं आहे.
आई मस्त झालंय.
हो, तुम्हाला पाणी देऊ का? हो, तुम्हाला पाणी देऊ का?
हे सगळ्याचं चिकनचं, सुक्के चिकनचं श्रेय फक्त आईला, आणि ते पण गावठी सुक्कं चिकन. जायचं सांगितलंय ना एकदा. संदीप मामा गेला तिकडे गाडी हे करायला, पुसायला. त्याला बोलली मी जरा गाडी आतमधून थोडीशी पुसून दे मला. ती बघा त्या तिकडे गाडी लावली आम्ही, दिसते तुम्हाला. तर तो तिकडे गाडी पुसायला गेलाय. ह्यानी फक्त ना गाडीची चावी त्याच्या हातात देताना ते बघितलंय बस. तेव्हापासून ह्याला जी मस्ती आलेली आहे ना, ते मगातपासून हा असाच ओरडत बसलाय. तर मी याला
काय?
ए आई टायगरला सांभाळशील ना?
हो हो, सांभाळेल.
राहू दे ना त्याला इथंच.
हा, तू जा, आपली बॅग घे.
हा जाते मी, जाऊ बघ कसा बघ, मी जाते.
काल पण असाच, काल पण असाच ओरडत होता.
हा हा ह्याला इथंच राहू दे. हा माझ्या टायगरला सांभाळा. हा त्याला आवाज बंद कर, आवाज तोंडावर मारू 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 मारू. केवढा केवढा आवाज आहे म्हश्याचा. बस बस, परत आणणार नाही. अरे कांटाण्या बसल्यात ना, गप ना. मला मार नाही तर तू काय पण कर, पण मला इथून सोड. आता याला सोडलं ना तर हा काय करेल, डायरेक्ट गाडी तिथे जाऊन बसेल. आणि तो एक तर गाडी पुसतो, याच्यामुळे एवढी गाडी घाण होते ना, हा इथून पाय सगळे चिखलाचे घेऊन जाणार. म्हणून म्हटलं आता गाडी तू इथं आणेल ना, मग डायरेक्ट जाऊन गाडीमध्ये बसेल. पण याला दमच निघत नाही, लवकर चल लवकर चल. फक्त चावी बघितली त्याच्या हातात देताना, ते पण आमच्या माझ्या मोठ्या भावाच्या हातात. सुमित तर इथंच आहे, कोणीच आम्ही घराच्या बाहेर गेलेलो नाही. पण याला काय एवढी अक्कल कशी देवानी दिले काय समजत नाही, एवढी कशी समजते याला. चावी फक्त त्यांनी जाताना बघितलं तो घेऊन जाताना, तर त्यांनी मगापासून असं थैमान घातलाय ओरडून ओरडून. आत गेली तर आत बसायला मागत नाही खाली अजिबात. चला मित्रांनो, आता निघाली मी मुंबईला जायला. गाडी तिकडेच लावले आणि सगळे मला सोडायला आले. काकी पण आली. काकी चल, पपी काकी चल, येतेस ना तिकडं? हा बघा, हा बाई याची बघ, याची धांदळ बघ किती चालले.
आंधळा होईल त्याचे नंबर.
हा ना, बसला तो अगोदरच, त्याला काय दम नाही काय नाही. आईला बस, आपण असं जाऊ चल आत्याकडे पटकन.
हा
हे लोक येतील तिथं गाडी घेऊन.
हा, मग त्याला बंद कर.
हा थांब थांब थांब, ही बॅग बिग ठेवू दे मला, थांब. आम्ही आता चाललोय चालत. टायगरला बसवलंय गाडीमध्ये. पुढे आत्याचं घर आहे, आत्या आजीचा. मग तिथं म्हणजे तिथं पण गणपती आहे ना, तिच्या इथं गेलीच नाही पाया पडायला. म्हटलं जाता जाता पाया पडूया. मग डायरेक्ट गाडीमध्ये बसते, फायनली डायरेक्ट मुंबईलाच, मग कुठे थांबायचं नाही.
त्या गाडीच्या सायलेन्सर मधून वा धूर चाललाय. हा एवढा लावलाय सायलेन्सर, फडफड फडफड फडफड. आत्याच्या इथे जाते आता, पाया पडते. आले त्याला नको, आले आले. हा आवाज देतोय बघ, <laughs> आवाज देतोय. झाली का पूजा? पूजा चालूच आहे का आता? तयारी चालू झाली पूजेची? हो आले आले, थांब, चल चल म्हणतोय, लवकर चल. आई इथे काय नाही ठेवलंय,
नाही तांदूळ घ्या आणि एक
तयारी चालली इथं. हे बघ, अरे वा, बरीच अशी फुलं विलं ही सगळी विकत आणलीत का इथलीच आहेत?
पाठीमागं पण जा.
कुठे?
हिला ओळखली काय?
नाही.
नाही.
कोण?
सोनू नाही ओळखली?
कोणाला?
सोनूला
सोनू नाही. कोण सोनू?
अगं आत्याची कमाल आत्याची.
कमल आत्याची आहे ही. हा आजी, आत्या आजी, आम्ही चाललो आता, आम्ही चाललो आता.
आते आजी चालू आता काय आजच्या
तो बघ, तो बघ, तो बघ ओरडतोय तिथं रस्त्यात. अरे वा,
झोप जाई नाही. पाहुणे आमच्या घरात.
बापरे. हाय, पडलेलं कोण तुमच्यापैकी?
ए झाली चांगली?
आज थांबा ना.
तुमच्यापैकी कोण पडलं काल?
मीच पडली. झालो मी नीट.
तो बघ कसा ओरडतोय.
लय ग लागलाय, लय ग लागलाय. मग कुठं लगेच कशी झाली चांगली?
टोप कुठे ठेवला?
डाळ पूजा आहे ना आज?
हा हा तो
काम करायचं आहे ना.
आणि इकडे काय काय आहे, काय काय चालले तयारी?
हा तिथं
पुरणपोळी पण आहे वाटतं.
हो हो.
हा अरे वा.
पुरणपोळी.
दिसते का नाही?
इकडे काय करू बोलतेस? इकडे भात शेती आहे सगळी घराच्या बा हे पाठीमाग.
उद्या जातो.
हो आले हो ना भात.
अगं जाऊ दे आता, जाते, लय उशीर झाला. पोरं उपाशी आहेत मुंबईला अर्धी.
हो पोरा उपास येताय पोराला घेऊन या आता.
नवरा उपाशी आहे.
पोरं उपाशी आहे, नवरा उपाशी आहे माझा.
हो कोथमीर कुठे आहे?
आणि काय सांगू मग आता मग. आणि या पूजेला बसणार आहेत काय?
हो
हा तेव्हाच एकदम मस्त तयारी झाली आहे, एकदम झकास.
ही पूजा
वा. पुरणपोळी याला काय निवदाला
ए बा ए लक्ष्मी आता नाही घरात जातो जा बाई.
हा नाही जाते, येते मी जाऊन येते.
नाही,
हा
लगेच येतो.
ती आता रिकामी आजपासून.
इंदू काय वाट बघत तुला सांगू.
आम्ही चाललो. हा ना, लय पाय दुखले आमचे.
ना मी कापतो.
चला सर्वांना बाय बाय, सगळ्यांना bye bye,
Bye bye सगळ्यांना. Bye bye.
Bye bye.
ऐकत नाही पोरगी सांगून.
bye bye. Kamal आत्याचा पोरगा ना?
हा
अरे काय लपून बसलाय, काय फुकण्या फुकतोय?
नाही रे, इथं खीर बनवतो, खीर खीर.
खीर बनवतो इथं. हा काय ह्यानी वेगळं बांधलं इथं.
वेगळं ना मध्ये दिवा
हो अजून काम बाकी आहे ग. एका रूम मध्येच केला ना.
होईल होईल. ये मुंबईला आला की कधी?
हा येणार.
हा बघतोस ना?
मी बघतो व्हिडिओ तुमच्या लोकांचे. हा, वहिनी पण होत्या ऍक्च्युअली.
हा काय मग एवढा व्हिडिओ बघतो तरी पण तू काय येत नाहीस, काय नाही.
एक वेळा नाही, लय वेळ आहे.
याचा तरपाडा चाललाय तिकडे, म्हणून जाऊ दे आता फटाफट निघालो. वेळ नाही जास्त बोलायला कोणासोबत. कसं आहे, वर्षातून एकदा भेटतात, पण आता मी जर वर्षातून येतच नाही, यावेळेस पहिल्यांदाच आले, मग त्यामुळे बऱ्याच वर्षांनी मला ही सगळी मिळाली, भेटलीत. तर पोरांची इथं
आणि तुम्ही रायगडला गेलेला ना?
टायगरला भेटायसाठी.
हा गेलेलो बघितलं ना?
हां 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 हा बघा असा करतो, मला
रायगडला गेलेला ना?
हा
सोडत नाही कुठंच. याला इथं सोडून जाऊ का मी?
बघितले रायगडला हे दोघं
हा
मा- आम्हाला द्या.
नव्हते, आम्ही होतो. आम्ही
तुम्हाला पाहिजे का? घ्या, फुकट घ्या,
आम्ही पण बघितला.
बघितला दादा होता दुसरा.
नको आम्हाला हा, याला राहू दे गावालाच. सरक तिकडे, चल सरक सरक चल, बसू दे तिकडे जरा थांबा.
Bye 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 bye.
Tiger bye.
Bye bye. Tiger बसलाय म्हणतो तुम्ही जावा, मला जाऊ दे घरी एकदाच.
फोन लावा.
चला आई, हा चला
बाय.
आता कधी येशील?
बाय.
आता येऊ पुढच्या वर्षी आम्ही परत गणपतीला.
घरात पण व्हिडिओ बनवा.
हा आणि तू कमेंट करशील ना?
हा, लाईक पण.
कमेंट, हा कमेंट कर. चला आई, बाय बाय. ए चला रे.
बाय.
बाय.
मित्रांनो चला आता आमचा प्रवास चालू झालाय मुंबईला जाण्याचा. तर बघूया आता प्रवासामध्ये पुढे कुठे थांबायचं तर नाही आहे, डायरेक्ट नॉनस्टॉप आहे, जेवून खाऊन निघतो आम्ही नेहमीच नेहमीप्रमाणेच, त्यामुळे थांबणार तर नाही. पण बघू अजून काय प्रवासामध्ये आपल्याला काय काय अजून पाहायला मिळेल ते. माणगाव स्टेशनपर्यंत आलोय आता, तर इथं लागले थोडीशी ट्रॅफिक आम्हाला, थोडं थोडी ट्रॅफिक जाम आहे. इकडे ब्रिज आहे माणगावचा पूल, आणि या इथून लागले ट्रॅफिक. तर आम्ही ट्रॅफिकमध्ये आहोत. ब्रिजपासून ते एस टी स्टँडपर्यंत ट्रॅफिक फुल असते. आता तर सण चालू आहेत म्हटल्यावर गणपतीचा, बऱ्याच जणांचे काल दीड दिवसाचे गणपती गेलेत ना, त्यामुळे थोडी ट्रॅफिक आता होणार. आता चाकरमानी पुन्हा परतणार आपल्या मुंबईमध्ये. माणगाव स्टेशन आलंय आता, रेल्वे स्टेशन माणगावचं. गाडी गॅस पंपावर आले आणि तिथे समोरच आहे ना एक डॉगी आहे, ते बघा. ती लोक याला बघून घाबरलेले आहेत. हा बघा, कुठे आहे, कुठे आहे टायगर, कुठे आहे? आवाज दे त्याला, आवाज दे, आवाज दे, आवाज दे त्याला, आवाज दे, दे आवाज. कुठे आहे तो बाबा? हा, हा, ये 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 ये. त्याचं नाव काय आहे? ब्रुनो. अच्छा, हा टायगर बघितलाय युट्यूबला, रील्सला, इन्स्टाला बघितलेला आहे बहुतेक टायगरला. टायगरला कोण बघत नाही, सगळेच बघितले. कुठे गेलं की टायगरला कोण असं हे नाही, ओळख निघत नाही असं नाही. टायगरमुळे आमची सुद्धा ओळख. चला आता इथं गॅस भरायचंय, पुढे एक गाडी आहे आणि गर्दी आहे जरा, दोन तीन गाड्या लागलेल्या आहेत. आणि ह्याची याचं लक्ष फक्त त्याच्याकडे जातो, ब्रुनोकडे जातो जातो. आवाज दे त्याला, आवाज दे, आवाज दे ब्रुनोला, लवकर लवकर आवाज.
आणि मगाची जी टायगरची फ्रेंड भेटली ना, ती त्यांची गाडी पाठीमागे ती बघा. ते लोक पण आम्हाला हे करतायत, पिकअप करतायत. टायगर, ब्रुनो बघ, ब्रुनो, ही बघ तुझी फ्रेंड. टायगर बघतोय. टायगर ब्रुनो बघ, वास घेतोय, वास घेतोय, दोघं वास घेताय एकमेकांचे. हो, घाबरले घाबरले घाबरले. ए, ती पण बघते. दोघांची भांडणं काढली. आम्ही पण कमी नाही बोलली. चला चला चला, गेली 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 करते. चल चल चल. ती म्हणते आम्ही पण कमी नाही काय, हा आम्ही एवढीच जीव आहे, पण मला पण भुकता येतंय. हा है ना. आम्ही आता पनवेल जवळ थांबलोय जरा. तर पनवेल पाशी हे गेलेत आता, काहीतरी बोलले मम्मी खायला घेऊन येतो. म्हटलं आणा, आता काय आणतायत ते बघूया. टायगरला पण पाणी पाजलंय बघा, बाऊलमधून पाणी पाजलंय त्याला. ए गप ना, गप ना. हा टायगर तो बघ, तो बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. आला का? काय आणलंस?
बर्गर आहे.
आणि बघू, बर्गर आणलं.
तर तुझा बर्गर.
हा एवढाच बर्गर बनवायला एवढा वेळ लावला काय तुम्हाला?
त्याच्यात ते हे वाटतं.
दाखवते बरं इकडे फ्रेंच फ्राईजचं काय असतं. अरे हे फ्रेंच फ्राईज का, त्याच्यावरती फक्त मेयो टाकलाय वाटतं.
हम्म, बरोबर.
गरम आहे पण हा.
हा, सर्व गरम.
हम्म टायगर तू खाणार? मस्त भूक लागली आता, गरम गरम मस्त खाऊन घेतो बाबू. खा नको, टायगर नको. सर्वांनी बर्गर खायला या. आता फार भूक लागले, आउट ऑफ कंट्रोल. आता वाशीपर्यंत पोहोचलोय, फक्त पंधरा वीस मिनिटांच्या अंतरावरती आलोय. अंतर आहे आम्हाला आता घरी पोहोचायला. तर मुंबईमध्ये पाऊस जोरदार चालू आहे. वाशीची खाडीचा पूल सुद्धा आता संपत आलाय. आता लवकरच घाटकोपर येईल, घरी जाऊया. आम्ही आलो घरी, घरी पोहोचलोय आत्ताच.
आम्ही बसलोय नंतर कटिंग मध्ये झालं.
चला, संध्याकाळ झाली, येता येता साडेसात वाजले है ना. हा मेंगा तू भी आया है.
हा.
चला टायगरचा पाणी पिजा आता. टायगर गेला बाथरूममध्ये पाणी प्यायला. तर चला मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आमच्या प्रवासाचा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि हाईपसुद्धा करा. आणि जर का नवीन असाल तर चॅनेलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.